घरी काऊन राहिला? घरी काऊन राहिला? घरी काऊन राहिला? शाळेत जायला काय झालं?
तापी आली तिला मुका बसत्याला नसले.
आईल तुला माहिती आहे का घरी राहिला म्हणून? अरे तू आईल माहिती आहे का?
ऐकत जाय ना तू, ऐकत जाय ना.
दोन मिनिटं थांब, त्याला मला बोलू दे. विचारायला लागलो का त्याच्या भांडण नाही. रडायला लागला एवढा काऊन? फोन लावणार हो म्हणून का?
कोणाचं कोणाचं आहे?
हा
कोणाचं आहे?
का शाळेत जायचा कटाळा आला?
तुला काहीच घेणं नाही तू.
कसं काय शाळेत काऊन नाही गेला आज? नेमकं कारण काय होतं?
तुला काम नाही करे काही जाईन बापा, कुठं नांदी लागत असतो.
म्हणजे आज घरी राहायला, उद्या पण घरी राहशील ना?
उद्या राहत नाही.
शाळेत चालतो, शाळेत चाल.
यो घरी राहिला म्हणून यो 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 यो
खोडके सरला दाखवत होते, हेडमास्टरला दाखवतोय व्हिडिओ.
तो एक घरात आहे,
यो अभिषेक दाखव चल.
ह्यो असा माघारी घरी राहायला लागला,
नाही नाही नाही, तो एक घरी ये. घरात आहे एक, ते ये. ते काहीच नका ते नाटक काहीच नका करू.
दाटूनच खोकलायला लागला आणि तुला ताप यायला लागली नाही? तुझी माय वावरात जाऊन रक्ताचं पाणी करायला, तो बाप वावरात जाऊन हे करायला लागलाय. ह फन फन उन्हाचं किती ऊन लागायला रे का त्या वावरात, माहिती आहे का तुला?
हा, आणि शाळा म्हणलं तू ये.
आणि घरी राहून तू निसता हे करायला लागला, टाइमपास करायला लागला का? तो टायमाचा बरबादी करायला लागला का? तुला वावरातले घरचे माणसं तुला हे कशाला वा- हे धरायला लागले तर ते त्याच्या स्वतःच चांदी करायला लागले तुम्हाला शिकवण्यासाठी.
बरं तर बरं, नाही तर माय बाप आल्यावर डबल भांडा
याला सडकाव धरून भांड
ह
या याला
या घरी.
भांडावे आलं.
या एक एक याले.
हो.
आणि तू तू इकडं आ- आरामशीर टाइमपास
आजकाल बाया मग
यायला नाही तर मग काय नाही, पण हे हे बरं बरं नाही तर नसलेलं मग भांडण
करायला, शाळा बाजूला राहिली.
हो, आमच्या लेकराचं तुला काय घेणं?
काय घेणं आहे? आम्ही आमचं पाहू.
अशा बाया उरफाटी बोलतात माणसाला.
नाही नाही नाही, याले याले याले. मी सांगायली ना मी हो हो. तू काहून नाही हे?